यात्री कृपया ध्यान दें, गाड़ी क्रमांक 12808 सुपरफास्ट समता एक्सप्रेस थोड़ी ही देर में प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है।
अभी तक इतना पेंडिंग क्यों है? आज के आज काम पूरा कंप्लीट होना चाहिए.
सर, रात के 8 बजे है और मैं सुबह 9 बजे से काम कर रहा हूँ.
मुझे बाकी का कुछ पता नहीं, नहीं तो आज के आज तेरी सैलरी होल्ड पे डाल दूंगा, समझे?
ए ऍक्टर आला, ऍक्टर. काय राहुल, कधी होणार फेमस आणि कधी देणार ऑटोग्राफ?
अरे राहुल, अरे काय सेटल व्हायचं वगैरे विचार केलाय का नाही? का अशीच फालतूगिरी करत बसणार आहे? जरा विचार कर स्वतःचा.
राहुल, मला नाही वाटत की आपलं रिलेशन आता वर्कआउट होईल. आपण इथंच थांबलेलं बरं राहील. Good bye.
थकलोय मी आता, खरंच थकलोय. प्रत्येक वेळी स्वतःला उभं करतो. खेळ वाटतो का तुम्हाला? किती प्रयत्न करायचे अजून? जगासाठी मजबूत असल्याचं नाटक करतोय. आता नाही जमत हा. मनातल्या जखम लपवता लपवता स्वतःला एकदा संपवून टाकतो. बस झालं, खरंच बस झालं. येतो आता. देवा, एकदा मोकळा कर या जगापासून मला.
तर पाणी घे. धर पे तू, मी सांगतो तुला. इथं मी पण असंच मारणार होतो, तुला उडीच मारायची होती. मम्मीचा फोन नसता आला तर मेलो असतो एवढ्या दिवसात, फोटोला हार लागला असता. आणि चाललंय मारायला. मम्मीचा फोन आला, मम्मी काय म्हणली माहितीये का? म्हणे तू जेव्हा नोकरी लागला होता ना तेव्हा बापाने पैसे उसने घेऊन पेढे वाटले होते आणि तू मरायचं म्हणतोय. अरे भाई, तेव्हा जर मी मेलो असतो ना, मला ते आठवायला लागलं असतं. माझ्या बापांनी किती कर्ज काढून मला शिकवलं होतं, अजून ते कर्ज पण भेटलं नाही आणि मी मरायचा विचार करत होतो. मला नंतर रिअलाइज झाल्या या गोष्टी. आणि त्यानंतर किती संकट आले असतील लाईफमध्ये. रात्रीचा रूम बसून रात्रीचा रूम सोडली होती एकदा, रस्त्यावर बसून रडत होतो, तरी पण मरायचा विचार नाही केला. का असं वाटलं नाही का बाबा मरून जावा आणि मेलो असतो तर आईने का नका बघितलं असतं. हा, कोणाच्यासाठी एवढे कर्ज काढले, कोणाच्यासाठी एवढे शिक्षण केले आणि आपण मरायचा विचार केला त्यांनी काय करायचं? हा, आई बापांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ना. मग चार लोक काय म्हणते, कोण नाही येत, मित्र नाही येत, फॅमिली नाही येत, कोण नाही येत, पण कोणातरी साठी लढायला लागेल ना, कोणातरी साठी उभं राहायला लागेल.
मला असं वाटलं की माझ्याच आयुष्यात टेन्शन आहे. मग काय झालं?
अशा कित्येक रेल्वे गेल्या, पण असा जीव द्यायचा विचार नाही केला. तेव्हा एकच गोष्ट लक्षात होते का वेळ येईल आपली, जेव्हा वेळ येईल ना तेव्हा सगळ्यांना दाखवून देऊ. आणि त्या वेळेसाठी आज लढतोय, बाकी काहीच नाही सोबत. आपल्या आईबापांना बघायचं फक्त आणि त्यांना आठवून काहीतरी करत राहायचं. दिवस आपले पण येतील, त्यासाठी लढायचंय आणि एक दिवस दुनियाला दाखवून द्यायचं का आपण काय करू शकतो. आता जर असं मेलं ना ते नाही करता येणार, त्यासाठी उठायचंय आणि काहीतरी करून दाखवायचंय. आता मरून कोणीच नाही, लोक एक दिवस रडतील, दुसऱ्या दिवशी आठवणार नाही. आतापासून आहे ना त्यांच्यासाठी लढायचं, जे तुला कुठे जरी जिंकलेलं बघायचं त्यांना. असं अर्ध्यात सोडून चालणार नाही. एक दिवस आपला पण येईल, त्या दिवसासाठी लढायचंय. आता परत मरायचा विचार नाही करायचा. चल.
मला असं वाटलं की फक्त माझ्याच आयुष्यात टेन्शन आहे. इथे तर प्रत्येकाच्या आयुष्यात टेन्शन आहे. एक मिनिट, त्याचं नाव काय होतं? दादा, तुझं नाव?
कृष्णा.
याच्यातून एक गोष्ट तर समजली की प्रत्येकाच्या आयुष्यात एक लढाई असते. काही लढाया जगासमोर लढले जातात आणि काही आतल्या आवाजाशी. मी पडतो, तुटतो, थकतो सुद्धा, पण संपत नाही हा. जो आयुष्याच्या प्रत्येक लढाईत हार न मानता उभा राहतो, तोच खरा मृत्युंजय ठरतो. हीच माझी ओळख आणि हीच माझी यात्रा.